पिढ्यान पिढ्या आमच्याकडे हे गणेशोत्सव चालू आहे वर्षानुवर्ष आमचे पूर्वजांपासून गणपती बाप्पाचं आगमन आमच्या इकडे अनंत चतुर्थी पर्यंतचं असतं प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी सत्यनारायणाची महापूजा आम्ही आयोजित केलेली होती आ, अनेक गणेश भक्त नातेक मित्रमंडळी राजकीय सामाजिक धार्मिक क्षेत्रातले सर्व माझे मित्रमंडळी आणि ओळखीची माणसांनी आज खूप साऱ्या लोकांनी गणेश भक्तांनी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आमचे गणपती बाप्पा नेहमीच पावत असतात त्याच्यामुळं ज्या गणेश भक्तांनी दर्शन घेतलं त्यांच्या मनोकामना का मनो गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करेन आणि मी गणपती बाप्पाजरणी अशी प्रार्थना करेन की या भारतीय संस्कृतीला भारतीय संस्कृतीला भारतीय वेद प्रमा वेदांप्रमाणे जे पूर्वीपासून चालत आलेले आहे ती पुन्हा एकदा संस्कृती चांगल्या रूपाने या नवीन पिढीला त्याचं ज्ञान मिळून तसे पुढे चालवत राहावं ही गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो आणि गणेश भक्तांचे सर्व विघ्न या विघ्नहर्त्याने दूर करावी ही त्यांच्या चरणी प्रार्थना करून गणपती बाप्पा मोर्या